नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण Police bharti, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती तसेच ज्या काही सरळ सेवा भरती असतात बघा, तर त्यासाठी लागणारे आवश्यक चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण कव्हर करून घेणार आहोत. आजचा आपला पाठ असणार आहे 230वा. या पाठमध्ये आपण जेवढे काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न कव्हर करणार आहोत बघा, तर ते सर्व प्रश्न PDF स्वरूपात मी टेलिग्रामवर अपलोड करणार आहे, तर त्या ठिकाणी ते तुम्ही सेव्ह करून घेऊ शकता. मित्रांनो, सर्व प्रश्न अतिशय महत्त्वाचे असणार, शेवटपर्यंत नक्की पाहायचं आहे. चॅनलला अजूनही सबस्क्राईब करून घेतलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. प्रश्न पहिला आहे, महत्त्वाचा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर खालीलपैकी कोण चंद्रावर मोबाईल नेटवर्क हे लॉन्च करणार आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ड, नासा आणि नोकिया. या दोन्ही संस्था बघा चंद्रावर मोबाईल नेटवर्क ह्या लॉन्च करणार आहेत. आता यामुळे होणार काय आहे, तर यामुळे बघा HD video streaming शक्य होणार आहे. काय तर HD video streaming शक्य होणार आहे. आता हा जो काही उपक्रम आहे तर तो इन्स्टिट्यूट मशीनचा म्हणजेच IM2चा या मोहिमेचा भाग आहे. या मिशन अंतर्गत ॲथेना लँडर, कोणते तर ॲथेना, लक्षात ठेवायचं आहे, ॲथेना लँडर या मिशन अंतर्गत लॉन्च केले जाणार आहे. दोन महत्त्वाचे प्रश्न आपण इथे कव्हर करणार आहोत जे जुने आहेत बघा. तर चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर पाऊल ठेवणारा भारत हा कितवा देश ठरला होता? तर चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर पाऊल ठेवणारा भारत हा पहिला देश ठरला होता. तसेच चंद्रावर पाऊल ठेवणारा भारत हा कितवा देश ठरला होता? तर चौथा देश ठरला होता. हे दोन्ही प्रश्न नीट लक्षात ठेवायचे आहेत. त्यानंतर हा तिसरा प्रश्न जो चंद्राशी संबंधित आहे, तर चंद्रावर मोबाईल नेटवर्क लॉन्च करणार आहेत नासा आणि नोकिया. या दोन्ही ज्या संस्था आहेत बघा त्याबद्दल थोडीशी माहिती पाहूया. तर नासाचा फुल फॉर्म आहे बघा National Aeronautics and Space Administration, ज्याचं मुख्यालय आहे वॉशिंग्टन DC America या ठिकाणी. स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? तर 1958 साली, 1958 साली त्याची स्थापना झाली होती. त्यानंतर नोकिया कंपनीची जर आपण माहिती पाहिली तर नोकिया ही फिनलंड या देशाची कंपनी आहे बघा, फिनलंड या देशाची, जिची स्थापना झाली होती 1871 साली. मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर एस्पो फिनलंड या देशामध्ये बघा त्याचे मुख्यालय आहे. जर संस्थापक विचारले नोकियाचे तर संस्थापक कोण आहे? तर फ्रेडरिक इदेस्ताम. फ्रेडरिक इदेस्ताम हे नोकियाचे संस्थापक आहेत. <coughs> दोन प्रश्न विचारले जाऊ शकतात, एक तर संस्थापक विचारतील किंवा कोणत्या देशाची कंपनी आहे, तर ती कंपनी आहे बघा फिनलंड या देशाची, ज्याची स्थापना झाली होती 1871 आणि फ्रेडरिक इदस्ताम हे त्याचे संस्थापक आहेत.
दुसरा प्रश्न आहे, पहिला छत्रपती संभाजी महाराज प्रेरणागीत पुरस्कार 2025 कोणत्या गीतास देण्यात येणार आहे? नुकतंच बघा एक पुरस्काराची घोषणा करण्यात आली, ज्या पुरस्काराचं नाव आहे बघा छत्रपती संभाजी महाराज प्रेरणागीत. या पुरस्काराची सुरुवात 2025 म्हणजेच हे पहिलेच वर्ष असणार आहे आणि या पहिल्या छत्रपती संभाजी महाराज प्रेरणागीत पुरस्कार 2025 हा कोणत्या गीतास देण्यात येणार आहे? तर पर्याय अ अनादी मी अनंत मी. हे जे काही गीत आहे बघा तर हे कोणाचे आहे? तर बघा विनायक दामोदर सावरकर, स्वातंत्र्यवीर सावरकर यांचे हे गीत आहे बघा जे अनादी मी अनंत, ज्याला पहिला छत्रपती संभाजी महाराज प्रेरणागीत पुरस्कार 2025 हा बघा प्रदान केला जाणार आहे. आता याचं जे काही स्वरूप आहे तर ते कसं आहे बघा, तर 2 लाख रुपये रोख, मानपत्र, मानचिन्ह, शाल असे याचे बघा स्वरूप आहे. आता हा किती वर्षानंतर प्रदान करण्यात येणार आहे? तर बघा दरवर्षी हा जो काही पुरस्कार आहे जो दरवर्षी प्रदान केला जाणार आहे. पहिला हा यावर्षीचा पहिलाच असणार आहे जो अनादिमी अनंतमी हा या गीतास बघा देण्यात येणार आहे, जे गीत विनायक दामोदर सावरकर यांनी लिहिलेले आहे. पुढचा तिसरा प्रश्न आहे, मराठी भाषा गौरव दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क 27 फेब्रुवारी. 27 फेब्रुवारीला बघा मराठी भाषा गौरव दिवस हा साजरा करण्यात येतो. मराठी राजभाषा दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? तर 1 मेला मराठी राजभाषा दिवस साजरा करण्यात येतो. त्यानंतर 3 ऑक्टोबर हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे बघा जो सांगणार आहे. तर 3 ऑक्टोबरला मराठी भाषा अभिजात दिवस म्हणून साजरा केला जाणार आहे. कोणत्या दिवशी? तर 3 ऑगस्टला मराठी भाषा अभिजात दिवस हा 3 ऑक्टोबरला साजरा केला जाणार आहे. आता हा जो काही मराठी भाषा गौरव दिवस आहे बघा तर तो कोणाच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो असा देखील प्रश्न विचारला जातो. तर बघा कुसुमाग्रज या टोपण नावाने प्रसिद्ध असणारे विष्णू वामन शिरवाडकर, विष्णू वामन शिरवाडकर यांच्या जयंतीनिमित्त मराठी भाषा गौरव दिवस हा दरवर्षी बघा 27 फेब्रुवारीला साजरा करण्यात येतो. आता थोडीशी यांच्याबद्दल माहिती पाहूया कुसुमाग्रज यांच्याबद्दल. तर कुसुमाग्रज हे बघा वणी शिरवाडे नाशिक या जिल्ह्यात त्यांचा बघा जन्म झालेला आहे. त्यांचे गाव कुठले आहे? तर वणी शिरवाडे. यांना बघा ज्ञानपीठ पुरस्कार देखील मिळालेला आहे. नटसम्राट या नाटकासाठी बघा त्यांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे 1987 साली. महत्त्वाचे वर्ष सांगतो आणि पुरस्कार सांगतो. 1987 साली ज्ञानपीठ पुरस्कार प्रदान करण्यात आला होता. त्यानंतर 1964 साली जे काही मडगाव या ठिकाणी बघा अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन पार पडले होते बघा, तर त्याचे ते अध्यक्ष होते. त्यानंतर 1991 साली त्यांना पद्मभूषण या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते.
त्यानंतर 1974 साली पद्मभूषण, 1991 आणि 1974 साली साहित्य अकादमी पुरस्काराने देखील त्यांना बघा सन्मानित करण्यात आले होते. असे 5 प्रश्न त्यांच्याबद्दल महत्त्वाचे आहेत. जो काही ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला होता बघा, तर ते मिळवणारे दुसरे मराठी कवी आहेत बघा. दुसरे पहिले कोण आहेत तर वि स खांडेकर हे बघा ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे पहिले मराठी लेखक आहेत बघा. पुढचा चौथा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील दुसरे कवितेचे गाव कोणते जाहीर करण्यात आलेले आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ, वणी शिरवाडे. मगाशीच तुम्हाला सांगितलं बघा, हे जे काही वणी शिरवाडे गाव आहे बघा, तर हे कुसुमाग्रज म्हणजेच विष्णू वामन शिरवाडकर यांचे बघा जन्मगाव आहे आणि त्यांच्याच जन्मगावाला बघा नुकतंच महाराष्ट्रातील दुसरे कवितेचे गाव म्हणून बघा जाहीर करण्यात आलेले आहे. आता दुसरे वणी शिरवाडे हे जाहीर करण्यात आलेले आहे, तर पहिले महाराष्ट्रातील कवितेचे गाव कोणते? ज्याचं योग्य उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. दुसरे आहे वणी शिरवाडे, नाशिक जिल्हा, निफाड तालुका. कोणाचे जन्मगाव आहे? तर बघा विष्णू वामन शिरवाडकर कुसुमाग्रज यांचे जन्मगाव आहे. इथे प्रश्न का विचारला जाईल तर विष्णू वामन शिरवाडकर म्हणजेच कुसुमाग्रज यांचे जन्मगाव कोणते? तर वणी शिरवाडे. आणि हे जे काही वणी शिरवाडे गाव आहे बघा, तर ते महाराष्ट्रातील दुसरे कवितेचे गाव म्हणून जाहीर करण्यात आलेले आहे. पुढचा पाचवा प्रश्न आहे, सेबीचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय ब तुहिकांत पांडे. तुहिकांत पांडे हे सेबीचे नवीन अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा सहावा प्रश्न आहे, पिंक लेडीज क्लब फुटबॉल स्पर्धेत भारतीय महिला संघाने कितवे स्थान पटकावलेले आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क तिसरे. ही जी काही पिंक लेडीज क्लब फुटबॉल स्पर्धा आहे बघा, या स्पर्धेमध्ये भारतीय महिला संघाने तिसरे स्थान पटकावलेले आहे. ही आवृत्ती किती होती या पिंक लेडीज क्लब फुटबॉल स्पर्धेची? तर दुसरी आवृत्ती होती. कितवी? तर दुसरी आवृत्ती होती, ज्याचं आयोजन करण्यात आलं होतं UAE या देशातील शारजा या ठिकाणी, शारजा या ठिकाणी याचे आयोजन करण्यात आले होते. यावरून एक आठवलं बघा, तर जे काही ICC champions trophy आयोजित करण्यात आलेले बघा पाकिस्तान या देशामध्ये, परंतु महत्त्वाचा पॉईंट सांगतो, तर या ज्या काही ICC champions ट्रॉफीमधील बघा भारताचे जे काही सामने आहेत बघा, तर ते कोणत्या ठिकाणी होणार आहेत? तर बघा UAE मधील दुबई या ठिकाणी. महत्त्वाचा प्रश्न आहे बघा, तर UAE मधील दुबई या ठिकाणी बघा ICC champions ट्रॉफीमधील भारताचे सामने हे दुबई या ठिकाणी होणार आहेत. लक्षात ठेवायचं आहे. आयोजन जरी पाकिस्तान करत असलं तरी भारताचे सामने हे UAE या देशामध्ये होत आहेत.
पुढचा सातवा प्रश्न आहे, सैन्य अभ्यास जलथल रक्षा 2025चे आयोजन कोणत्या राज्यात करण्यात आले? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब गुजरात. गुजरात राज्यातील द्वारका बेट या ठिकाणी बघा सैन्य अभ्यास जलथल रक्षा 2025चे आयोजन करण्यात आलेले आहे. पुढचा आठवा प्रश्न आहे, प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेच्या अंमलबजावणीत कोणते राज्य अव्वल ठरलेले आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब महाराष्ट्र. महाराष्ट्र हे प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेच्या अंमलबजावणीत अव्वल ठरलेले आहे. अव्वल महाराष्ट्र ठरलेले आहे, तर दुसऱ्या क्रमांकावर आहे बिहार. पुढचा नववा प्रश्न आहे, कोणत्या ठिकाणी देशातील पहिल्या EFIRची नोंद झालेली आहे? महत्त्वाचा प्रश्न विचारला जाऊ शकतो, स्टार मार्क करून ठेवायचा आहे. तर पर्याय अ जम्मू आणि काश्मीर. जम्मू आणि काश्मीर या ठिकाणी बघा देशातील पहिल्या EFIRची नोंद झालेली आहे. व्हॉट्सअपवरून बघा ही EFIRची नोंद झालेली आहे, लक्षात ठेवायचं आहे व्हॉट्सअपवरून. आता जम्मू आणि काश्मीर या केंद्रशासित प्रदेशातील कोणत्या ठिकाणातील जे काही पोलीस स्टेशन आहे तर बघा अवंतीपुरा, अवंतीपुरा जे काही पोलीस स्टेशन आहे बघा तर त्या ठिकाणी याची नोंद झालेली आहे. पुढचा दहावा प्रश्न आहे, भारतातील पहिली हायपरलूप टेस्ट ट्रॅक कोणी बनवलेली आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवायचा आहे. तर पर्याय ड पर्याय अ ब दोन्ही म्हणजेच भारतीय रेल्वे आणि IIT Madras या दोघांच्या मदतीने बघा भारतातील पहिली हायपरलूप टेस्ट ट्रॅक ही बनवण्यात आलेली आहे. किती मीटर लांबीची? तर बघा 422 मीटर लांबीची. लांबी कदाचित विचारले जाऊ शकते, तर लक्षात ठेवायचं आहे. तर 422 मीटर लांबीची भारतातील पहिली हायपरलूप टेस्ट ट्रॅक ही बघा IIT Madras आणि भारतीय रेल्वे यांनी बघा बनवलेली आहे. आता इथे प्रश्न विचारला जाऊ शकतो, रेल्वे मंत्री कोण आहेत? तर अश्विनी वैष्णव हे रेल्वे मंत्री आहेत बघा. पुढचा 11वा प्रश्न आहे, राष्ट्रीय विज्ञान दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? तर पर्याय ड 28 फेब्रुवारीला राष्ट्रीय विज्ञान दिवस हा साजरा करण्यात येतो. 27ला मराठी भाषा गौरव दिवस साजरा करण्यात येतो, तसेच NGO दिवस देखील साजरा करण्यात येतो. पुढचा 12वा प्रश्न आहे, AI powered tool AMR sense कोणी विकसित केलेले आहे? तर पर्याय अ IIT Delhi यांनी बघा AI powered tool AMR sense हे विकसित केलेले आहे. पुढचा 13वा प्रश्न आहे, वित्त वर्ष 2024 मध्ये कोणती कंपनी देशात सर्वाधिक प्रत्यक्ष कर देणारी कंपनी ठरलेली आहे? तर पर्याय क रिलायन्स इंडस्ट्रीज ही जी काही कंपनी आहे तर ती बघा वित्त वर्ष 2024 मध्ये देशात सर्वाधिक प्रत्यक्ष कर देणारी कंपनी ठरलेली आहे.
पुढचा 14वा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या देशाने ब्लू विजा जारी केलेला आहे? तर पर्याय क UAE या देशाने ब्लू विजा जारी केलेला आहे. पुढचा 15वा प्रश्न आहे, हेरत उत्सव कोणत्या समुदायातर्फे साजरा करण्यात येतो? तर पर्याय अ काश्मीरी पंडित. काश्मीरी पंडित या समुदायातर्फे बघा हेरत उत्सव हा साजरा करण्यात येतो आणि हाच हेरत उत्सव नुकतंच बघा साजरा करण्यात येत आहे. त्यासाठी महत्त्वाचा प्रश्न हा आपण इथे कव्हर केलेला आहे. इथे समुदाय विचारला जाऊ शकतो, तर समुदाय असणारे बघा काश्मीरी पंडित यांच्यातर्फे बघा हा साजरा करण्यात येतो हेरत उत्सव. पुढचा 16वा प्रश्न आहे, कोणत्या देशातील वैज्ञानिकांनी चंद्राच्या दक्षिण ध्रुवाचा पहिला विस्तृत जिओग्राफिकल मॅप हा तयार केलेला आहे? तर पर्याय ब आपल्या भारतातील वैज्ञानिकांनी बघा चंद्राच्या दक्षिण ध्रुवाचा पहिला विस्तृत जिओग्राफिकल मॅप हा तयार केलेला आहे. मगाशीच आपण पाहिलं होतं बघा चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर पाऊल ठेवणारा भारत हा कितवा देश ठरला होता? तर बघा पहिला देश ठरला होता. पुढचा 17वा प्रश्न आहे, पौष पौर्णिमेला प्रारंभ झालेला महाकुंभमेळा कोणत्या मुहूर्तावर समाप्त झाला? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क महाशिवरात्री. तर प्रयागराज, उत्तर प्रदेशमधील प्रयागराज या ठिकाणी बघा महाकुंभ मेळा हा बघा भरवण्यात आला होता आणि हा पौष पौर्णिमेला बघा प्रारंभ झाला होता आणि तो कोणत्या मुहूर्तावर समाप्त झाला? तर बघा महाशिवरात्री या मुहूर्तावर समाप्त झालेला आहे. पुढचा 18वा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्य पंचायत राज समितीच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर पर्याय ड संतोष दानवे. संतोष दानवे यांची बघा महाराष्ट्र राज्य पंचायत राज समितीच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे. पुढचा 19वा प्रश्न आहे, पहिले अंडरवॉटर संग्रहालय आणि कृत्रिम रीफ हे कोणत्या राज्यात बांधण्यात आलेले आहे? तर पर्याय ब आपल्या महाराष्ट्रामध्ये पहिले अंडरवॉटर संग्रहालय आणि कृत्रिम रीफ हे बघा बांधण्यात आलेले आहे. देशातील पहिले अंडरवॉटर सी टनेल देखील आपल्या महाराष्ट्रातील मुंबई या ठिकाणी बघा तयार करण्यात आलेले आहे. पहिले अंडरवॉटर सी टनेल. त्यानंतर भारतातील सर्वात लांब सागरी सेतू मुंबई महाराष्ट्र, ज्याला नाव दिलेलं आहे बघा अटल बिहारी वाजपेयी सागरी सेतू. पुढचा 20वा प्रश्न आहे, 71वी वरिष्ठ राष्ट्रीय कबड्डी चॅम्पियनशिप स्पर्धेचे विजेतेपद कोणी पटकावलेले आहे? तर पर्याय क सर्व्हिसेस. सर्व्हिसेसने बघा 71व्या वरिष्ठ राष्ट्रीय कबड्डी चॅम्पियनशिप स्पर्धेचे विजेतेपद हे नुकतंच पटकावलेले आहे. पुढचा 21वा प्रश्न आहे, टोकिन खाडी हे कोणत्या देशातील विवादित क्षेत्र आहे? तर पर्याय क चीन आणि व्हिएतनाम. चीन आणि व्हिएतनाम या दोन देशातील विवादित क्षेत्र आहे बघा टोकिन खाडी.
पुढचा 22वा प्रश्न आहे, कोणत्या राज्याने शाळेमध्ये तेलुगू विषय हा अनिवार्य केलेला आहे? तर पर्याय ब तेलंगणा. तर तेलंगणा या राज्याने बघा शाळेमध्ये तेलुगू विषय हा अनिवार्य केलेला आहे. रेवंत रेड्डी हे बघा तेलंगणाचे मुख्यमंत्री आहेत. हैदराबाद राजधानी आहे तेलंगणाची. पुढचा 23वा प्रश्न आहे, शीख विरोधी दंगली केसमध्ये कोणाला जन्मठेपेची शिक्षा झालेली आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे बघा, यावर 100% प्रश्न हा विचारला जाऊ शकतो. तर बघा शीख विरोधी दंगली केस जी आहे बघा तर ती घडली केव्हा होती? तर 1984 साली. इंदिरा गांधी हे बघा त्यावेळी पंतप्रधान होते आणि या 1984 साली जे काही शीख विरोधी दंगल घडली होती बघा तर त्यासाठी जन्मठेपेची शिक्षा ही बघा पर्याय क सज्जन कुमार यांना बघा सुनावण्यात आलेली आहे. शीख विरोधी दंगल 1984 या केसमध्ये जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आलेली आहे सज्जन कुमार याला. पुढचा 24वा प्रश्न आहे, ICC champions ट्रॉफीमध्ये कोणता खेळाडू सर्वोत्तम वैयक्तिक धावा करणारा खेळाडू ठरलेला आहे? तर पर्याय क इब्राहिम जादरान. इब्राहिम जादरान हा बघा ICC champions ट्रॉफीमध्ये सर्वोत्तम वैयक्तिक धावा करणारा खेळाडू हा ठरलेला आहे. हा कोणत्या देशाचा खेळाडू आहे? तर बघा अफगाणिस्तान. अफगाणिस्तान या देशाचा खेळाडू असून हा सर्वोत्तम वैयक्तिक धावा करणारा खेळाडू ठरलेला आहे ICC champions ट्रॉफीमध्ये. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे चालू होण्याचे प्रश्न जे बघा 27 आणि 28 फेब्रुवारीचे होते बघा तर ते आपण इथे कव्हर केलेले आहेत. मित्रांनो, प्रश्न कसे वाटले कमेंट करून नक्की सांगायचे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. याचा जर तुम्हाला PDF हवा असेल तर टेलिग्रामवर आपण तो अपलोड करतो आणि त्या ठिकाणी तिथे तुम्ही ते पाहू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.